नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी शर्वरीच्या सासूला म्हणते, बस झालं काकू, बस झालं. मान्य आहे शरयू वंशमध्ये खोट आहे, मान्य आहे त्या कधीच तुमच्या घराला वंश देऊ शकत नाही, पण प्लीज प्लीज तुम्ही विचार करा ना, तुम्ही बाळाला दत्तकसुद्धा घेऊ शकता. त्यावेळेला लगेच विक्रांतची आई बोलते, गप्प बस, हे तुझ्या सासूला तरी चाललं असतं का? त्यावेळेला सुमित्रा बोलते, हो, कारण माझ्यासाठी माझ्या घरात असणारी सून महत्त्वाची आहे, मी तिला मुलगी मानलंय, कळतंय का? तेव्हा लगेच सुमित्राला शर्वरीची व सासू बोलते, काय आहे ना, खरं सांगू का सुमित्रा ताई, तुम्हाला असं बोलायला आता सोपंच जात असणार. खरं सांगायचं तर जेव्हा प्रत्यक्षात प्रत्येकावरती ही वेळ येते ना तेव्हाच कळतं नक्की काय चालू आहे ते. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. तुमच्या मुलीच्या खोट आहे म्हटल्यावरती तुम्ही सगळं काही सगळं काही तुमच्यानुसार सांगायला लागलात. तुम्ही लगेच म्हणायला लागलात की लवकरात लवकर सगळं काही नीट होईल, बाळ दत्तकसुद्धा घेता येतं. पण एक गोष्ट मात्र तुम्हीसुद्धा विसरलात, मला बाळ दत्तक नको आहे तर मला माझ्या विक्रांतचं बाळ पाहिजे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आई बस, काय चाललंय तुझं? तुझं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याशी काही एक देणं घेणं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, मी तुमच्यासमोर हात जोडते, पण माझ्या मुलीला असं रस्त्यावरती येऊ देऊ नका, तिचा संसार असा उद्ध्वस्त करू नका. अहो समाजात आपल्याला लोक टोमणे मारतील, आम्ही काय करायचं? त्यावेळेला लगेच विक्रांतची आई बोलते, हो का, तुमची तुमच्या सुनेमुळे तुम्हाला टोमणे ऐकावे लागतील, तुम्हाला नाही नाही ते बोलावं लागेल, म्हणून तुम्ही घाबरताय का? त्यावेळेला सुमित्रा बोलते, नाही हो, माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल याची मला जास्त भीती वाटते, प्लीज त्याचा विचार करा. खरं सांगायचं तर मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि खरं सांगू का, मला या संबंधी तुमच्याशी वादसुद्धा घालायचा नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाहीये. प्लीज तुम्ही स्वतःहून विचार करा ना, तुमचं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे आणि मला तुमच्याशी आता बोलायची सुद्धा इच्छाच नाही. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच राग आलेला असतो आणि शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय? माझ्याच अब्रूचे धिंडवडे काढले जाताय. विक्रांत, जर का माझ्यामध्ये खोट होता तर तू मला सांगायचं होतंस. तेव्हा लगेच जानकी बोलते, शर्वरी वंस प्लीज, अहो तुम्ही त्यांना काय बडबडताय? ते बिचारे तर तुमचाच विचार करतात आणि तुमच्याच बाजूने उभं राहतात, पण तुम्ही मात्र त्यांचा तिरस्कार करताय. प्लीज हे सर्व थांबवा ना. मुळात मला तुमची ही गोष्ट पटतच नाही आहे. मुळात तुम्ही असे कसे काय वागताय तेच मला कळत नाही. मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. मुळात तुमचं वागणं मला पटतच नाही. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ठीक आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी तर तुम्हाला विक्रांतनी या घराबाहेर काढलं होतं, पण आम्ही मात्र विक्रांत भाऊजींना समजावलं तेव्हा त्यांनी तुम्हाला घरात घेतलं आणि तुम्ही मात्र आमच्याच शर्वरी वंसांना नको तेवढे टोमणे मारताय. विक्रांत भाऊजी तुम्हाला नाही का पटत? विचारा तुमच्या मनाला स्वतःच्या, बाळ दत्तक घेता येऊ शकत नाही का? बाळ आपण दत्तक सुद्धा घेऊ शकतो. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, वहिनी मला सगळं समजतंय, मला सगळं काही पटतंय, मला हा ऑप्शन अगदी योग्य वाटतो. आई प्लीज समजून घे ना. आई कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांतची आई बोलते, काय ना विक्रांत, तुझ्या या सासरवाड्यांनी आहे ना तुझ्यावरती कसली तरी जादू केली आहे, म्हणूनच तू असा वागतोयस. विक्रांत अरे जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा विक्रांत बोलतो, पुरे आई, माझ्या सासरच्यांनी माझ्यावरती कसलीही जादू केलेली नाही आणि उगाचच त्यांच्यावरती कसलेही आरोप करू नकोस. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. मुळात तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, विक्रांत जाऊ देत, खरं सांगायचं तर माझ्याच मुलीमध्ये खोट आहे आणि तुम्हाला जर का माझी मुलगी जड झाली असेल तर आमची मुलगी आम्ही इथून घेऊन जायला तयार आहोत. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, एक मिनिट आई, तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? आई तुम्ही स्वतःहून विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मुळात आई एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यासाठी माझी शरयू म्हणजे सर्वात महत्त्वाची आहे. मी तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. पण काहीही झालं तरीसुद्धा जर का माझ्या शरयूला जर का तुम्ही इथून नेण्याचा विचार करत असाल तर मी सुद्धा तुमच्या सोबत येतो, कारण मी तिच्याशिवाय कधीच राहू शकत नाही. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, पुरे, आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र लगेच विक्रांतची आई बोलते, वाह विक्रांत वाह, लग्न काय झालं तर बायको तुझ्यासाठी महत्त्वाची. मान्य आहे ना विक्रांत, बायको तुझ्यासाठी महत्त्वाची असेल, मी नाही म्हणतच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव विक्रांत, तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. विक्रांत, तू प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या या सर्वच गोष्टी चुकतायत. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, आई पुरे, तुझ्या या सर्व गोष्टी तू थांबव, कारण मुळात मला तुझ्या कोणत्याच गोष्टी पटत नाहीत. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस आई. तू जर का असं काही करत असतीस तर तू चुकीचं करतेस आणि मला मात्र तुझ्याशी या विषयावरती बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा काय तो निर्णय घ्यावाच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. मी योग्य ती लायकी तिला दाखवेनच, त्याशिवाय माझं उत्तर तिला मिळणारच नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच अस्वस्थ असते. त्यावेळेला जानकीला शर्वरी म्हणते, चल जानकी वहिनी चल इथून. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, शर्वरी वंस प्लीज थांबा, तुम्ही कशाला एवढा टोकाचा निर्णय घेताय? शर्वरी वंस सगळं काही नीट होईल, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, अजिबात नाही, विश्वास तर मला ठेवायचाच नाही आणि मुळात विश्वास ठेवण्यात मला अर्थच वाटत नाही. प्लीज लवकरात लवकर सर्व काही नीट विचार कर आणि जे जो विचार करशील त्याने नीट स्वतःच्या मनाला समजवा. प्लीज तुम्ही इथेच थांबा, तुम्ही सहजासहजी इथून बाहेर पडू नका, नाहीतर तुम्ही हरलात असं होईल. तेव्हा मात्र शर्वरी बोलते, मग काय करू, इथे कसं राहू, मलाच कळत नाही. आता तर मला कंटाळा आलाय, कंटाळा, कसं जगावं तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर मला योग्य ती लायकी सगळ्यांना दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी शर्वरीला तिची योग्य ती जागा मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.